लाल महाल एवढा छोटा असतो का? शाहिस्तेखान त्याच्यात येतो का? आणि शाहिस्तेखान त्यातनं पळून जातो का? आम्हाला कधी कळणार हा इतिहास? आम्हाला कधी समजणार हा इतिहास? अरे शनिवारवाडा ज्याला आम्ही म्हणतो आणि जिथं पेशवे आणले असं आम्ही म्हणतो, तो शनिवारवाडा लाल महालाच्या जागेवर उभा केला. आणि त्या लाल महाल, तो लाल महाल फक्त काढला नाही तर छत्रपती शिवराजांचा इतिहास काढला गेला. आणि तो शिवराजांचा इतिहास दुसऱ्या दुसऱ्या कुणी नाही तर या पेठेतल्या भटांनी काढला. म्हणून या भटांच्या पुढे आम्हाला पुन्हा एकदा राजसन्यास म्हणून नाही तर यांना आम्ही संन्यास घ्यायला लावला पाहिजे. किती दिवस राजांनी संन्यास घ्यायचा? किती दिवस राजांनी संन्यास घ्यायचा? राजा संन्यास घेण्यासाठी नसतो, राजा राज्य करण्यासाठी असतो. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी राजांचं राज्य बुडवलं. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी खोटा इतिहास सांगितला. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी आमच्यावरती पेशवाई आणली. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी इथे धर्मांचं राजकारण पेरलं. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी इथे जातींचं राजकारण पेरलं. संन्यास त्यांनी घ्यायचा ज्यांनी आमच्या उरावर बाजीराव बसवला, ज्यांनी शिवाजी बाजूला सारले आणि बाजीराव बसवला. आज बरोबर 2 वर्ष होत आहेत ज्या महामानवाने सांगितलं की शिवाजी कोण होता, त्याला या इथल्या धर्मांध व्यवस्थेने गोळ्या घालून ठार केलं. त्याला इथल्या धर्मांध व्यवस्थेने गोळ्या घालून ठार केलं. कुठे आहेत ते राजे? कुठे आहेत ते राजे? कुठे आहेत ते सरदार? कुठे आहे ती शिवशाही? हे जर आम्हाला खरं कोण सांगत होते तर ते गोविंद पानसरे सांगत होते. मग गोविंद पानसरेंना गोळ्या कुणी घातल्या? ज्यांना खरा शिवाजी पचत नाही त्यांनी गोविंद पानसरेंना गोळ्या घातल्या. आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर अशी शपथ सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतोय की गोविंद पानसरेजी, तुमचे विचार मरणार नाहीत. हे फक्त तुम्हाला गोळ्या घालू शकतात, हे तुमच्या विचारांना गोळ्या घालू शकत नाहीत. हे फक्त म्हातारी माणसं मारू शकतात, परंतु ज्यांचे विचार वृद्धिंगत होत असतात ती माणसं कधी मरत नसतात. ती माणसं या इतिहासाच्या छाताडावरती लात मारून उभी राहत असतात. ती माणसं या शनिवारवाड्याच्या छाताडावरती येऊन इतिहास सांगत असतात आणि अशा जिगरबाज माणसं पुढे बसून तो इतिहास ऐकत असतात. म्हणून या जिगरबाज माणसांसाठी इतिहास सांगायला या ठिकाणी यावं लागतं. इतिहास कुणाला सांगायचा? इतिहास काय आहे? आमचा इतिहास काय आहे हेच आम्हाला माहित नाही. आमचा इतिहास आम्हाला सांगितला जातो की शिवाजी महाराज उभे राहिले आणि शिवाजी महाराजांनी मुघलांना संपवलं, शिवाजी महाराजांनी मुस्लिमांना कापलं. शिवाजी महाराज दिसले की मुस्लिम दिसला की कापायचे आणि मुस्लिमांना शिवाजी महाराज दिसले की मुस्लिम पळत यायचा आणि शिवाजी महाराजांना कापायला लागायचं. याच्या पुढे काय इतिहास आहे की नाही? याच्या पुढचा